श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? तर आता नवरात्री उत्सव झाला आहे आणि आता आपण कोजागिरी पौर्णिमेची वाट बघतो. कोजागिरी पौर्णिमा कशी साजरी करावी, कोणती सेवा करावी, कोजागिरी पौर्णिमेची पूजा मांडणी कशी करावी हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. श्री स्वामी समर्थ. कोजागिरी पौर्णिमा यावर्षी 6 ऑक्टोबर 2025 रोजी आहे. तर शरद पौर्णिमेची रात्र, चंद्राची रात्र सर्वांनाच आनंद देते. आश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजे कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदाने रमत खेळत जागरण करतात, लक्ष्मी प्राप्तीची सेवा करतात, त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक 12 ते 12:39 या 39 मिनिटाच्या कालावधीत आपल्याला करायचा आहे. तर भगवान इंद्र, लक्ष्मी माता, चंद्र, कुबेर यांची ही वर्षातून एकदाच सेवा केली जाते आणि ही सेवा एकमेव वेळ म्हणजे रात्री 12 ते 12:30 वाजता 39 मिनिटातच ही आपली सेवा आपल्याला करायची आहे. प्रत्येकाने शक्यतोवर ही सेवा आपल्या घरीच करावी. वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावावर आशीर्वाद देण्यासाठी येतात आणि त्यांना आपल्याला अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य करायचा आहे. पूजेची मांडणी कशी करायची? तर पूजेची मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून जोडविड्यांच्या पानावर आपल्याला श्रीयंत्र ठेवायचे आहे. जर तुमच्याकडे श्रीयंत्र उपलब्ध नसेल तर तुम्ही सुपारी ठेवू शकता आणि दुसऱ्या जोड पानावर आपल्याला कुबेराचे प्रतीक म्हणून सिद्ध केलेले लक्ष्मी कुबेर यंत्र ठेवायचे असेल. यंत्र उपलब्ध नसल्यास तुम्ही सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्या किंवा गडवा आणि त्यात इंद्राचे प्रतीक म्हणून आंब्याचा एक डगळा ठेवायचा आहे. दुसरं, चंद्राचे प्रतीक म्हणून आपल्याला चंदनाचा भरीव गोल बनवावा अशी मांडणी रात्री 12 वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक 12 ते 12:39 या 30 मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवतेच्या शलाका रूपात अमृताचा प्रसाद आपल्याला देतात आणि तो प्रसाद आपण सगळेजण ग्रहण करायचा आहे. घरातील सगळ्या लोकांनी तो प्रसाद खायचा आहे. तर 12 12:30 वाजता पूजेच्या पाटावर 12:30 वाजता पूजेच्या पाटासमोर पाण्याचे भरीव चौकोन मंडल करून त्यावर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळदी कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. पूजेचे दुपारीच तुळशीचे पानं तोडून ठेवावे, त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. प्रार्थना अशी आहे: ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्तापम नाशयतु मम सर्वदा. प्रार्थना परत सांगते. ऋण रोगादी दारिद्र्यम अपमृत्युभय शोक मनस्तापम नाशयतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. जर पूजनासाठी तुम्ही सुपारी वापरली असेल तर त्या सुपाऱ्या तुम्ही जपून ठेवा आणि दरवर्षी त्या पूजाव्यात. दर कोजागिरी पौर्णिमेला व लक्ष्मीपूजनाच्या दिवशी त्या सुपाऱ्यांची पूजा करावी. 12 ते 12:30 या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. सेवा अशी आहे, लक्ष्मी प्राप्तीची सेवा. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळी जप, लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ, विष्णू गायत्री मंत्र 1 माळ, कुबेर मंत्र 1 माळ, 16 वेळा श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र 1 वेळा, गीतेचा 15वा अध्याय वाचावा. ही अतिशय महत्त्वाची लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे, जी आपल्याला 12 ते 12:30 या काळात करायची आहे. सेवा परत एक वेळेस सांगते. श्री स्वामी समर्थ मंत्राच्या 11 माळी जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र 1 माळ, श्री विष्णू गायत्री मंत्र 1 माळ, श्री कुबेर मंत्र 1 माळ, 16 वेळा श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र 1 माळ, गीतेचा 15वा अध्याय वाचावा. ही सेवा आपल्याला करायची आहे. लक्ष्मी म्हणजे श्री, शोभालक्ष्मी, धनलक्ष्मी, वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, भावलक्ष्मी अशा सर्वच प्रकारची लक्ष्मी ही फक्त जागृत माणसाला मिळत असते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ती हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठी बहीण म्हणजेच अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली तर लोक म्हणतात अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर रागवते, पण जे जागरण करतात आणि वरील लक्ष्मी प्राप्तीची, स्वामींची, विष्णूची, इंद्रदेवाची सेवा करत असतात, कुबेरदेवाची सेवा करत असतात, त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते. कोण जागतो आहे म्हणून कोजाग्रती यावरूनच पौर्णिमेला कोजागिरी नाव पडले आहे. याच पौर्णिमेच्या रात्री राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा कोण नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजाग्रती असे विचारत असतो आणि जो जागत आहे त्याला भरभरून आशीर्वाद देत असतो. म्हणून आपणही ही सेवा करावी, मनापासून सेवा करा आणि लक्ष्मी प्राप्ती करून घ्या. हा वर्षातून एकच असा दिवस आहे ज्या दिवशी आपल्याला रात्री 12 ते 12:30 यावेळेस लक्ष्मीची सेवा करायची आहे. म्हणून नक्की तुम्ही ही सेवा करा आणि कोजागिरी पौर्णिमेचा आनंद घ्या. जर तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.